साहेब, हे आपले विचार मांडतात.
हम हमारे घर का बच्चा.
वार्ड नंबर 16च्या उमेदवार बेबी बानो शेख लाल ह्या नगरपंचायत निवडणुकीसाठी आपल्यासमोर उभ्या आहेत. त्याचबरोबर अध्यक्षपदासाठी आपले रामभाऊ ठाकरे हे उभे आहेत. आपल्याला या 16 नंबरमधून दोन मतदान करायचे आहेत. एक आपल्या ताई बेबी बानो आणि दुसरे रामभाऊ ठाकरे.
Thank you, thank you.
आपण लोकसभेचं इलेक्शन पाहिलं असेल, मी लोकसभेला सुद्धा उभा होतो. ठीक आहे, ती देश पातळीवरचं इलेक्शन होतं. आम्हाला तुम्ही मतदान नाही दिलं तरी काही हरकत नाही. नाही, नाही, नाही. देश पातळीवरचं आहे. विधानसभेच्या वेळेस समजा कमी जास्त झालं तरी समजू शकतो, परंतु हे इलेक्शन आपल्या मोहल्ल्याचं आहे, हे आपल्या गाव का है, जैसा ग्राम पंचायत का है वैसा ये गांव का इलेक्शन है, नगर पंचायत का. तो बेबी बानूताई, कारण आपल्या सुखादुखात जे कोणी आपला रस्ता करून देईल. काय परिस्थिती आहे इथं, मी पावसाळ्यात आलो होतो आपल्याकडे. तुमच्याकडे इथंच कुठेतरी तुमचं घर आहे. पलीकडचे आहे. तिथं सुद्धा तुमच्या घराला, त्यांच्या सुद्धा घराला येता येत नव्हतं.
परिस्थिती आहे.
सगळीकडं भकास झालेला आहे. पण 50 वर्षापासून यांच्याकडेच सत्ता आहे. त्यांचे बाप्पा आमदार, त्यांनी आमदार, नगरपंचायत यांच्याकडे, तरी सुद्धा आपल्यासाठी काहीच करू शकले नाही. साधं शुद्ध पिण्याचं पाणी आणि रस्ते, बाकी काय कोणी कोणाचे घरं चालवित नाही. सर्वसाधारण ऑटो चालवणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला गेल्या वर्षी लाभले, 2.5 वर्षापूर्वी. ऑटो चालवणाऱ्या माणसाला कळालं की 1500 रुपये एका लाडक्या बहिणीसाठी सुरू केले. म्हणजे गोरगरिबाच्या सुखादुखात नेहमी धावून येणारे. आज तुमच्या इथं आम्ही आता पदं भरायची आहेत. उपजिल्हा रुग्णालय बनवलं, 7 मेडिकल ऑफिसर इथं राहणार आहे. आणि याच्यानंतर सुद्धा काही कोणाच्या अडचणी असतील हॉस्पिटलच्या, मी सर्वात जास्त हॉस्पिटलमध्ये काम करतो. आता 5 गाड्या आमच्यातून गेल्या, बरेच मुस्लिम बांधव होते. कुणालाही कितीही रुपये खर्च जरी आला असला तरी फक्त हॉस्पिटलच्या कामासाठी मी वारंवार तुम्हाला सांगतो की माझ्याकडे फक्त या. सगळ्यात मोठं काम म्हणजे हॉस्पिटलचं आणि रस्ता पाणी ह्या शहरासाठी जवळजवळ 89-90 कोटी रुपयाचा आम्ही DPR बनवला 37 रस्त्यासाठी. आणि या खात्याचे नगरविकास मंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. या शहराचा पूर्ण DPR बनवला अंडरग्राऊंड ड्रेनेजचा, कारण मलविस्तरणासाठी गावाच्या बाहेर पाणी काढण्यासाठी इथं अंडरग्राऊंड ड्रेनेज जर असेल तर डासमुक्त शहर होते आणि ते आतापर्यंत काहीच झालं नाही. त्याच्यासाठी सुद्धा 65 कोटी रुपयाचा DPR बनवला आणि लवकरच याला टेक्निकल सँक्शन सुद्धा मिळालं. याला मंजुरी प्रमा आल्याच्या नंतर हे कामं सगळे चालू होणार आहेत. मी जे जे शब्द बोलतो त्याच्यातला एकही शब्द खोटा जरी असेल तरी बिलकुल आम्हाला दारात सुद्धा उभं राहू द्यायचं नाही. आम्हाला 24 तास काम पाहिजे आमच्या हातात. आणि आज आपल्या ताई या विभागातून 16व्या वार्डमधून बेबीबानो ताई यांना उमेदवारी दिलेली आहे. एक सर्वसाधारण कुटुंबातल्या ताई आहेत आणि आपल्या शेतकरी कुटुंबातल्या. बालवाडी तर देवतच, ते आपल्या हातचा विषय आहे. तुम्ही आज जरी सांगितले असते तरी म्हणजे अंगणवाडी बालवाडीसाठी काही अडचणच नाही. तिथं कधी तुम्ही पत्र उद्या जरी बॅग मध्ये पत्र घेऊन गेले तरी काही अडचण नाही माझ्याकडून.
होगा होगा होगा.
आणि सगळ्यात महत्वाचा आज रामभाऊ ठाकरे ह्या माणसानं 30 वर्ष राजकारणात आहे. 30 वर्षात आजही माणूस किरायाच्या घरात राहते. बंधूंनो लक्ष करा, आजही किरायाच्या घरात माणूस राहते. मग आता एकदा जर झालं की तुम्हाला माहित आहे 5 वर्ष मिळाल्यावर काय संधीचं सोनं करून घ्यायले.
हॅलो. हां, हॅलो.
आपण बघितलं असेल, इकडं जा तुम्हाला दिसते सगळं.
हां, हां. हो, हो.
कोणीकडे गेलं तरी सांगायची गरज नाही, मी कोणावर टीका करणार नाही. परंतु आजही 30 वर्ष जमिनीवर माणूस आहे. साधी मोटरसायकल सुद्धा आहे की नाही की मला तरी माहित नाही, कोणाची मागून स्कूटी आहे म्हणे एक. 24 तास गोरगरिबासाठी झटणारा रामभाऊ ठाकरे आपल्यातला माणूस आहे आणि सुखादुखात धावून जाणारा. आपण सर्वजण दोन्ही ठिकाणी धनुष्यबाणाची निशाणी आहे. हात जोडून विनंती, ही संधी वरचं नाव आहे लोकसभेचं बाबा ठीक आहे, तिकडं मुस्लिम समाजाला समजा पटत नसल, परंतु इथं आपलं आहे, इथं बाहेरचं येऊन काहीच करणार नाही. यांनी 50 वर्षात काहीच करू शकले नाही. आज आमच्याजवळ इथं याच्याजवळ आता तर काहीच नाही शिल्लक.
नगराध्यक्ष झाले तरी काहीच करू शकणार नाही, आपल्याला असंच इथं ठेवणार आहे. आणि करण्याचं जेव्हा यांच्याजवळ होतं, जेव्हा हातात होतं तेव्हा काही करू शकले नाही, आता तर काही नाहीच ना.
आता काय करणार?
ना नगर म्हणजे नगरविकास मंत्री यांच्याकडे आहेत ना, ना आमदार आहेत. आज देणारे आम्ही आहोत, म्हणून इथं नगरपंचायत आमच्याकडे पाहिजे. याच्यासाठी बेबी बानो ताईला आम्हाला कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचं आहे. आपल्या हात जोडून विनंती, आमचे एक बटन धनुष्यबाणाचं बेबी बानो ताई यांना बटन दाबा आणि दुसरं रामभाऊ ठाकरे यांना विजयी करा, एवढीच विनंती करतो. आणि.